खूप सेवा करूनही प्रचिती येत नाही? कारण असे पाच प्रकारचे लोक स्वामींना कधीच पावत नाहीत. नक्की जाणून घ्या. हिंदू संस्कृतीत घरामधील देवस्थानाला अतिशय पावन स्थळ मानले जाते. जिथे देवाचे अस्तित्व आहे, जिथे रोज प्रार्थना, स्तोत्र, मंत्रोच्चार घुमतात, ते घर केवळ निवासस्थान राहत नाही, तर एक ऊर्जासंपन्न, जीवंत केंद्र बनते. या देवघरात ठेवलेले देवदेवतांचे विग्रह, त्यांच्यासमोर प्रज्वलित होणारी दिवट्या आणि दुपारची नैवेद्याची सुगंधी वेल, हे सगळं मनाला शांत करणाऱ्या
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
शक्तीचे प्रतीक आहे. अनेकांच्या हृदयात विशेष स्थान मिळालेले स्वामी महाराजही अशाच प्रेमाने, विश्वासाने आणि भक्तिभावाने पूजले जातात. काहीजण तर रोज सकाळी उठताच स्वामींचे ध्यान करतात, दिवसाची सुरुवात त्यांच्या नामस्मरणाने करतात आणि रात्री झोपण्याआधीही त्यांच्याशी संवाद साधत असल्यासारखी भावना व्यक्त करतात. इतकं सगळं करूनही अनेक भक्तांच्या अंतःकरणात एक कसक कायम राहते, स्वामी महाराजांची प्रचिती त्यांना का येत नाही? स्वामी महाराजांचे नाव मनापासून घेतले की काही लोकांना रोज रोज संकटातून मार्ग मिळतो. ज्या समस्यांच्या ओझ्याखाली ते दबलेले असतात, त्या त्यांच्या पायाखालून जणू नाहीशा होतात. त्यांना कुठे नोकरीची अडचण असते, कुठे आरोग्याचा प्रश्न असतो, कधी नात्यांमध्ये ताणतणाव निर्माण होतात. पण ते कितीही अडचणीत असले तरी एक दैवी हात त्यांना धरून पुढे नेत असल्याचा अनुभव ते देत राहतात. हे भक्त म्हणतात, आम्ही देवाला फार कमी बोलावतो, पण स्वामी महाराज मात्र आमच्याकडे धावून येतात. आणि मग दुसऱ्या बाजूला असे लोक असतात जे रोज देवाच्या चरणी डोकं ठेवतात, उपासना करतात, मंत्रजाप करतात, परंतु त्यांना तशा कृपेचा, तशा प्रचितीचा अनुभव मात्र मिळत नाही. ते जेव्हा आपली वेदना देवापुढे मांडतात, तेव्हा त्यांना असे वाटते की जणू त्यांचे शब्द धुरात विरून जातात आणि प्रतिध्वनीही परत येत नाही. मनातून प्रश्न निर्माण होतो, हे असं का होतं? देव सर्वांसाठी समान असल्याचं आपण म्हणतो, तर मग काहींना कृपेचा झरा त्वरेने मिळतो आणि काहींना नाही? या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी आपल्याला कर्माचा नियम समजून घ्यावा लागतो. प्रत्येक जीव आपले भूतकाळातील आणि वर्तमानातील कर्मांचे ओझे घेऊन जगत असतो. आपण केलेल्या सत्कर्मांचे फळ नक्कीच मिळते, पण त्याचवेळी भूतकाळात केलेल्या चुकीच्या कर्मांचे परिणामही अपरिहार्य असतात.
कितीही प्रार्थना केली, कितीही भक्तिभाव दाखवला, तरी भोगून जाण्याच्या गोष्टी भोगाव्याच लागतात. देव आपल्याला त्यातून बाहेर काढतो मात्र, पण एका क्षणात सारे बदलून जात नाही. जसे आई आपल्या मुलाला जखमी झाल्यावर जीवाला जीव देऊन सांभाळते, पण जखमेची वेदना मात्र मुलालाच सहन करावी लागते. तसेच काहीसे हे कर्माचे चक्र आहे. त्यामुळे देवाची प्रचिती येत नसल्याचे एक कारण कर्माची अपरिहार्यता हेच असते, पण केवळ कर्मच नाही, तर मनाचे गुणधर्म आणि वैयक्तिक वर्तनही यामागे मोठ्या प्रमाणात कारणीभूत असतात. स्वामी महाराज हे केवळ भक्तांना वाटणीचे फळ देणारे देव नाहीत. ते आत्मशुद्धी आणि सन्मार्गाचा उपदेश करणारे गुरु आहेत. जे अंतःकरणाने निर्मळ आहेत, जे निस्वार्थ वृत्तीने जगतात, जे इतरांच्या कल्याणाचा विचार करतात, त्यांना स्वामी महाराज स्वतःहून हात देतात. पण जेव्हा काही लोकांच्या मनात स्वार्थ, कटुता, अहंकार किंवा अपमानासारखे दोष दाटलेले असतात, तेव्हा देवाजवळचा मार्ग अधिक कठीण होतो. अशात पहिल्या प्रकारचे लोक असे असतात जे संपूर्ण आयुष्यभर फक्त स्वतःकडेच बघत राहतात. त्यांच्या मनात दुसऱ्यांविषयी कणव नसते, सहानुभूती नसते. त्यांच्यासाठी जग म्हणजे त्यांचे स्वतःचे सुख आणि स्वार्थ. अशा स्वार्थी वृत्तीने बांधलेल्या हृदयावर दैवी प्रकाशाचा स्पर्श होऊ शकत नाही. कारण देव हा परोपकाराचा स्रोत आहे. देव तोच पावतो जो माझ्यामुळे दुसऱ्याला कसा फायदा होईल असा विचार करतो. जे लोक फक्त स्वतःचे हित पाहतात आणि इतरांच्या अडचणींकडे दुर्लक्ष करतात, त्यांना देवाचे आशीर्वाद मिळणे कठीण होऊन जाते. स्वार्थ आपल्याला इतक्या घट्ट धरून ठेवतो की देवाच्या कृपेचा दरवाजा उघडण्याची जागाच राहत नाही. म्हणूनच असे म्हटले जाते, देव माणसाच्या मनात वास करतो आणि जे मन करुणा, सद्भावना आणि निस्वार्थ वृत्तीने भरलेले असते, तिथे त्याला प्रवेश करणे सहज शक्य होते. पण जेव्हा मनात स्वार्थाचा अंधार साचतो, तेव्हा देवाच्या प्रकाशाला प्रवेशमार्गच राहत नाही. दुसऱ्या प्रकारचे लोक म्हणजे जे आईवडिलांचा मान राखत नाहीत. हिंदू संस्कृतीमध्ये मातृपितृदेवोभव हे वचन केवळ एक शास्त्रीय वाक्य नाही. आईवडील हे आपल्या जन्माचे पहिले कारण आहेत. त्यांच्या मायेच्या कुशीत आपण वाढलो, त्यांच्या कष्टामुळे आपण उभे राहिलो. त्यांचे ऋण चुकवता येत नसले तरी त्यांचा सन्मान मात्र आपण सहज करू शकतो. पण जेव्हा एखादे मूल मोठे झाल्यावर आपल्या पालकांशी उग्र शब्द वापरते, त्यांचा अपमान करते, त्यांना दुर्लक्षित करते, तेव्हा त्या घरावर देवाची कृपा राहणं अशक्यच होऊन बसते. कारण ज्या व्यक्तींनी आपल्या अस्तित्वाला जन्म दिला, त्यांच्याशी अमानुष वागणाऱ्या माणसाच्या मनात देवाचे स्थान कसे येईल? अशा व्यक्तींचे मन कष्टाने आणि अज्ञानाने इतके भरलेले असते की देव त्यांना प्रचिती देण्यासाठीच थांबून राहतो. आईवडिलांचा आशीर्वाद मिळाला की देवाचा आशीर्वाद मिळणे सहजच होते, पण ज्यांनी त्यांच्या पालकांना दुःख दिले आहे, त्यांच्यापर्यंत देवाची कृपा पोहोचणं खडतर ठरतं. तिसऱ्या प्रकारचे लोक ते, ज्यांच्या घरात स्त्रियांचा मान राखला जात नाही. हिंदू परंपरेमध्ये स्त्रीला गृहलक्ष्मी म्हटले जाते, कारण ती घरात सौभाग्य, समृद्धी, मंगलता आणि उबदारपणा घेऊन येते. पण ज्या घरात स्त्रीचा अपमान होतो, तिच्या भावनांचा विचार केला जात नाही, तिच्या त्यागाचे मूल्य समजले जात नाही, त्या घरातून लक्ष्मी निघून जाते. देवही अशा वातावरणात वास करीत नाही. स्त्रीचा सन्मान म्हणजे देवाचा सन्मान. तिचा अपमान म्हणजे देवापुढे दरवाजे बंद करणे. अशा घरात कितीही देवपूजा झाली तरी तिचा फलित परिणाम होत नाही आणि तिथे दारिद्र्य, कलह, अडथळे आणि अशांतता कायमची वास्तव्य करून बसतात. चौथ्या प्रकारचे लोक म्हणजे अन्नाचा अपमान करणारे. अन्न हे पूर्ण ब्रह्म असे आपल्या धर्मात म्हटले आहे. अन्न हे केवळ शरीराला पोषण देत नाही, तर ते आपल्या जीवनाचा आधार आहे. पण जे घरात अन्न उधळले जाते, जेवढे आवश्यक आहे त्यापेक्षा जास्त शिजवून टाकून दिले जाते, ताटात अन्न घेऊन अर्धवट खाऊन उरलेलं फेकलं जातं, अशा वर्तनाचा परिणाम त्या घरावरच होतो. अन्न हे देवाचे रूप आहे आणि त्याचा अपमान म्हणजे देवाच्या स्वरूपाचा अपमानच होय. ज्या घरात अन्न वाया जाते, त्या घरातून समृद्धी हळूहळू निघून जाते. अन्नपूर्णा मातेची कृपादृष्टी तिथे टिकत नाही आणि अशा घरातील लोकांना देवाची प्रचिती सहज मिळत नाही. पाचव्या प्रकारचे लोक म्हणजे वाईट मार्गाने धन मिळवणारे किंवा इतरांना त्रास देऊन स्वतःची उन्नती साधणारे. या लोकांच्या हृदयात दया, प्रामाणिकपणा किंवा नैतिकता नसते. अशा प्रवृत्तीमुळे त्यांच्या मनात सतत नकारात्मक लहरी निर्माण होतात. दुष्कर्मांमुळे त्यांना समाजाकडून शाप मिळतो, लोकांच्या हृदयात त्यांच्याबद्दल द्वेष निर्माण होतो. हे नकारात्मक कंपन देवाच्या कृपेच्या विरोधात काम करतात.
देवाला पावणे तर दूरच, अशा व्यक्तींना स्वतःच्या मनातही शांतता मिळत नाही. देव कधीही अंधारावर प्रकाश टाकत नाही, तो तेव्हाच कृपादृष्टी टाकतो जेव्हा मन शुद्ध करण्याची इच्छा असते. त्यामुळे वाईट मार्गाचा आधार घेणारा कधीही दैवी स्पर्श अनुभवू शकत नाही. या सर्व गोष्टी एकत्रित पाहिल्या तर देवाची प्रचिती येण्यासाठी भक्तिभावाइतकीच मनशुद्धी आणि सद्गुण महत्त्वाचे आहेत. स्वामी महाराज हे त्या व्यक्तींकडे झपाट्याने धावून जातात ज्यांच्या मनात दया, करुणा, सत्यता आणि निस्वार्थ भावना असते. जे स्वतःच्या पलीकडे विचार करतात, जे आईवडिलांचा, स्त्रियांचा, अन्नाचा आणि समाजाचा मान राखतात, ज्यांच्या कर्मात प्रामाणिकपणा असतो, त्यांना देवाचा स्पर्श सहज अनुभवता येतो. देवाची प्रचिती ही बाहेरून येणारी भेट नसते, ती आतून निर्माण होणारी अनुभूती असते. जेव्हा आपण आपल्या मनातील दोष दूर करतो, तेव्हा देवाचा प्रकाश आपसुकच आपल्या जीवनात झिरपू लागतो.